एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं व्यास ब्राह्मणवाडा वन नागरिकांना सावधगिरीचे आवाहन अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा परिसरात बिबटेच्या वाढत्या हालचालींचा विचार करता नागरिकांच्या सुरक्षेसाठी वन विभागाकडून जन जनजागृती मोहीम राबवण्यात आली यावेळी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना विविध काळजी सूचना देत जागरूक राहण्याचे आवाहन केले वनपाल सुनील शिर्के वनरक्षक सुनील कुकडवाल वनरक्षक दीपक शिंदे तसेच वनमजूर शिवाजी लांडके यांनी नागरिकांशी संवाद साधत पुढील महत्वाच्या हालचालीच्या पार्श्वभूमीवर अशा जनजागृती उपक्रमाची गरज असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले एव्हीपी न्यूज नेटवर्क साठी चीफ संजय भाऊ गायकर ब्राह्मणवाडा नमस्कार आज आपण ब्राह्मणवाडा गावात तर आपण पाहतोय वन विभागाची गाडी सध्या जवळजवळ सात ते आठ दिवस झाले नाही गाडी फिरते बरोबर आपल्याबरोबर वनपालीत साहेब जवळजवळ आपण पाहतोय की जुन्नर तालुका अकोले तालुका जवळजवळ शिरूर कुडुनीमध्ये भरपूर बातम्या आलेल्या आहेत की लहान मुलांवर हल्ले झाले माणसांवर हल्ले झाले त्याच्यात आपण जर पाहिलं तर काही जे ऊस तोडणी काम करे त्यांनी तर चक्क आपणही ती बातमी लावलेली गळ्याला ते खिळायचे पट्टे घातले होते अशी परिस्थिती सध्या आपण पाहतो आहे की म्हणजे अशी भयावह परिस्थिती महाराष्ट्रात माझ्या हिशोबाने महाराष्ट्रात का नगर म्हणजे चौदाशे बिबटे असं काय दोन हजार पुणे जिल्ह्यात हा मी चौदाशे ऐकले होते त्याच्यात हो बरेच ठिकाणी असं होतं साहेब की आपोआप पण बऱ्याचशा पसरवले जातात की काहींनी पट्टेरी वाघ वगैरे टाकली असे झाले त्याच्यामुळे अजून भीतीचं वातावरण तर तुम्ही काय सांगता नागरिकांना जे अकोले तालुक्यातले नागरिक आहे यांना काय सांगू शकता की कशा प्रकारे खबरदारी ही घ्यावी आणि आपण पासून कसे दूर राहावे आम्ही लोकांना आम्ही लोकांना हेच सांगू शकतो लोकांनी सायंकाळी पाच नंतर शक्यतो लहान मुलं वगैरे आहेत यांना घराबाहेर फिरू नये आणि तसेच बाबा जे काही दूध धंद्यावाले वगैरे आहेत तर दुधाचा वगैरे व्यवसाय करणारे त्यांनी दूध डेअरीवाला घालण्यासाठी जा जायचे तर त्यांनी जास्त जास्तीत जास्त लवकर जावं जे शक्य होईल ते तितक्या लवकर दुधा दूध घालावं तसेच जे लहान मुलं म्हातारे मा म्हातारे माणसं यांना जा वृद्धांना त्यांना रात्री बा बाहेर पडून देऊ नये तसेच जे रात्रीचे पाणी देणारे आहेत शेतपिकांना तर त्यांनी शक्यतो एकट्याने न जाता एकट्याने जर गेलेच तर स्वतःकडे एक काठी घुंगरू वगैरे असा आवाज करणारे अशी कोणतीतरी वस्तू जेणेकरून की बिबट्याजवळ येणार नाही काही येणार नाही तर म मोबाईलचे सुद्धा मोठ्याने आवाज ठेवला तर तो, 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 तो पण चांगला उपाय आहे तसेच बघा रेडिओ रेडिओ शक्य असेल तर रेडिओचे पण गाणे हे करावं तर शक्यतो दोन तीन जण व्यक्ती जर असेल समूहाने जर गेले तर बिबट्या काही करू शकणार नाही तर आहे परंतु आता जो बिबट्याचा मुक्त संचार जो वाढलेला आहे तर त्यापासून व न नागरिकांनी नक्कीच थोडीफार जर काळजी घेतली तर त्यापासून आपण संरक्षण जीवाचं संरक्षण होऊ शकतो ता, ज्या <coughs> अफवा चा ज्या अफवा चालू आहेत सुरू आहेत सध्या मग त्याच्यात पण म्हणजे बिबट्याची एक भीती आहे आपण अजून दुसरी भीती आहे असे परिस्थिती आहे ज्या अफवा म्हणजे लोक काय करतात आता सध्या ए आयचा जमाना चालू झालेला ए आयमार्फत मार्फत जे काही ए आयचं ए आय मार्फत जे व्हिडिओ वगैरे पोस्ट केले जातात किंवा फोटो एडिट करून जे ए आय मार्फत हे केलं जातात त्यामुळे लोकांमध्ये अजून भीतीचं वातावरण निर्माण होत आहे तर त्यामुळं लोकांना सर्व लोकांना माझं जाहीर जा आव्हान आहे की बाबा असे लोकांनी जे फोटो वगैरे पोस्ट केले किंवा व्हिडिओ वगैरे आले ना त्याची पूर्ण परिपूर्ण खात्री करावी आणि त्यानंतरच हे करावं या फोनवर कुठलाही विश्वास ठेवू नये किंवा मग जे आमचे ल कर्मचारी आहेत स्थानिक गावातले किंवा तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी तर असलेले तर अशी जर काही जर वाटलंच तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधा वन विभाग वन विभागाने मागे सांगितलेले जर अशा अफवा पसरवली ते त्यांच्यावर कठोर कारवाई करा त्यांच्यावरती नक्कीच आपण जे वन विभागाचे कायदे जे सी आर पी सीचे कायदे आहेत त्यानुसार आपण जर पाहिले मधी बेलापूरला एक हल्ला झाला आणि पिंपळ जरी बागात जवळजवळ दोन हल्ले झालेले आहेत अशा प्रमाणे म्हणजे जे खाली पूर्वी आपल्याकडे बिबट्याच हे हल्ले होत नव्हते पण आत्ता एवढ्यात ते सुद्धा आपल्याकडे आप ऊस नसतानासुद्धा लपून जागा एवढी नाही आहे पण तरीसुद्धा हल्ले होत आहेत आपल्याकडे लोकांना हेच लोकशिक्केत हे बरेचसे जे हल्ले झालेले आहेत किंवा पिंपळ बेलापूरचा जो हल्ला झालेला आहे हा रात्रीच्या वेळेला झालेला आहे तर हे रात्रीच्या वेळी लोक जातात किंवा काही कामाने इथं जातात किंवा वाट करून जातात तर अशा वेळी आमचं पण एक इतर विभागांनासुद्धा आव्हान आहे की जे रस्ते आहेत पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे रस्त्याच्या कडेने झुडपे वाढलेले आहेत डांबरी लगत झुडपे झालेले आहेत ह्या झुड झाडा झुडपांची जुड़ सुद्धा स्वच्छता म्हणजे हे काढणं स्वच्छता झाली पाहिजे जेणेकरून बा बिबट्या वगैरे जे मोटरसायकलवर जाणारे जे वाट सुरू आहेत तर या मोटरसायकलला बिबट्या धडक देत नाही किंवा समोर जर दिसला तर लांबून मनुष्याला दिसू शकतो बिबट्या आणि त्यांचा संघर्ष टाळू शकतो मानव मानव म्हणजे मानव संघर्ष आणि बिबट्याचा संघर्ष वाढलेला आहे मधी आत्ता एवढं तो ओतूर तुम्हाला माहिती असेल ओतूर जे राजलॉन्स आहे आम्ही पण ती बातमी घेतली होती राजलॉन्सला एक बिबट्या म्हणजे मोटरसायकली जे मोटरसायकल मोटर सुवारे त्यांच्या मागे लागत होता जशी पुरी कुत्रे लागायचे अशा पद्धतीत सध्या बिबटे लागतात ते काय काय कारण असू शकू शकते त्याच्यावर शक्यतो <स्या> <थाँ>, <स्या> त्या जे बिबट्या आहेत ते गाडी मागे लागण्याचं कारण म्हणजे एकतर त्या बिबट्याला येणार किंवा त्या बिबट्याच्या पिल्लाला एखाद्या मोटरसायकलनी पिकअपनी वगैरे धडक दिलेली असू शकते तर त्यामुळे जसं कुत्र्यांना कुत्र्याच्या पिल्लाला जर धडक दिली तर कुत्रं गाडी मागे लागतं त्या पद्धतीचा तो प्रकार आहे शक्यतो बिबट्या हा गाडी मागे लागत नाही पण अचानक त्याचं रस्त्यावर येणं आणि गाडी जाणं अशा वेळेस धडक होऊ शकते तर या यासाठी उपाय म्हणून रस्त्याच्या पारा डांबरी लगत पूर्णपणे आता जो झुडप तयार झाली आहेत पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं ही ज डांबरीच्या लगतचे जे झुडपं वगैरे आहेत तर याची सा स्वच्छता होणं फार गरजेचं आहे तसेच खेडे प्रत्येक गावात जे पडके घरं वगैरे आहेत ना तर हे सुद्धा स्वच्छता होणे गरजेचं आहे ग्रामपंचायत मार्फत आपण जर आपण जर पाहिलं मध्ये साहेब काही व्हिडिओ आले होते जे ऊसाची शेत आहे त्याच्यामधली ती व्हिडिओ होते तिथे काही बिबट्याची पिल्लं होती हो। तर काही जणांनी ती शूटिंग घेतली होती अशा हो। टायमाला ते बिबट्याची पिल्लांना हात वगैरे लावत होते अशा हो। वेळेस अजूनही बिब जी मादी आहे बिबट्याची ती अजूनही आक्रमक होऊ शकते मग त्याबद्दल काय सांगता तुम्ही अशा वेळेस जर पिल्ले छोटी पिल्ले जर दिसलेत तर शक्यतो त्या पिल्ल पिल्लांना कधी कुणी हात लावू नये माणसाचा जर हात लावला तर कुठलंही जनावर असेल अगदी पाळीव प्राणी जर असेल आणि वन्य प्राणी असेल तर त्याला जर हात लावूच नाही की ते कारण त्याची आई त्याला घेत नाही तर त्यामुळे कुठलंही पिल्लू जर दिसलं पिल्लं दिसले तर ते तात्काळ त्यांनी संपर्क साधावा वन विभागाशी अकोले वन विभागाकडून शेवटचं आणि थोडक्यात आपण काय लोकांना म्हणजे काय सांगू शकता अकोले वन वन विभागातर्फे लोकांना काय आव्हान आहे आपलं अकोले वन विभागातर्फे आमचं सर्व ग्रामस्थांना नागरिकांना आपल्याही रावाने किंवा कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे हे नक्कीच खरं आहे परंतु बिबट्यापासून काळजी घेणं ही पण तेवढी पण जबाबदारी आपली आहे स्वतःची तर लोकांनी रात्री शक्यतो घराबाहेर पडू नये आणि शक्य तेवढ्या उपाययोजना महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम